नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. खूप महत्त्वाची बातमी आहे. बांधकाम कामगारांसाठी गुड न्यूज आहे, गुड अपडेट आहे. बांधकाम कामगारांना सेफ्टी किट आणि इसेन्शियल किटचा अपॉइंटमेंट सुरू झालेला आहे महाराष्ट्राच्या खूप साऱ्या जिल्ह्यांमध्ये. आता ते जिल्हे कोणते आहेत, तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. mahaboc.inच्या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला कोणतीही इथं अपडेट मिळणार नाही, पण तुम्ही इसेन्शियल किट किंवा अत्यावश्यक संच किंवा सेफ्टी किटच्या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि तुमचा अपॉइंटमेंट बुक करायचा आहे. इसेन्शियल किट आणि सेफ्टी किटचा अपॉइंटमेंट बुक करू शकता मित्रांनो. आता कोण बुक करू शकतो? तर महाराष्ट्रातील 7 जिल्ह्यांमध्ये बांधकाम कामगारांना सेफ्टी किट आणि इसेन्शियल किटचा अपॉइंटमेंट सुरू झालेला आहे. 7 जिल्हे कोणते आहेत, स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता लिस्ट त्यांची आणि मी तुम्हाला सांगणार सुद्धा आहे. नंबर 1ला आहे छत्रपती संभाजीनगर, नंबर 2ला आहे सोलापूर, नंबर 3ला आहे जळगाव, नंबर 4ला आहे जालना, नंबर 5ला आहे अमरावती, नंबर 6ला आहे अहिल्यानगर, नंबर 7ला आहे धुळे जिल्हा. तर बांधकाम कामगार मित्रांनो, तुम्ही या जिल्ह्यामधून जर बिलॉंग करत असाल, या जिल्ह्यामध्ये राहत असाल, तर तुम्ही 100% आपला अपॉइंटमेंट बुक करून घ्या. तारीख तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, शिबिर निवडायचं आहे आणि तुमच्या जिल्ह्यातील शिबिर सिलेक्ट करून तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायचा आहे. आता बांधकाम कामगार मित्रांनो, तुम्हाला दोन्ही अपॉइंटमेंट एकाच दिवशी घ्यायचा आहे. सेफ्टी किटचा आणि इसेन्शियल किटचा अपॉइंटमेंट एकाच दिवशी घ्यायचा आहे. एकाच दिवशी तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन एकाच दिवशी एकाच शिबिरामध्ये जाऊन सेफ्टी किट आणि इसेन्शियल किटचा अपॉइंटमेंट घेऊन तिथं जाऊन शिबिरामध्ये जाऊन तुम्हाला तुमची KYC होईल. KYC झाल्यानंतर तुम्हाला सेफ्टी किट आणि इसेन्शियल किट एकाच दिवशी एकाच शिबिरमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनल योजना गुरुला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला नवनवीन अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर अपडेट 7 जिल्ह्यांमध्ये इसेन्शियल किट आणि सेफ्टी किटचा अपॉइंटमेंट सुरू झालेला आहे. आजच जा, आताच जा आणि वेबसाईटवरती जाऊन आपला अपॉइंटमेंट बुक करा.